कोल्हापूर जिल्ह्यात करवीर तालुकावर, तालुक्याच्या बाजूला भोगावती तीरावर गाव कुपीर सुंदर, तिथं मोगरबंच्याच मंदिर, तिथं मारुतीच ठाण मै माग दिवोच्यान. 3 वर्षने मला देव जातो या जळाला, मै मालई आगळा देव भंडाऱ्यान पिवळा. सिद्ध सूर्या पा म्हणून सिद्ध माळा पा म्हणून पुजारी गेले होऊन, कीर्त माघारी ठेवून. देव भक्तीचा भुकेला लावी भक्ताला हालला, देव भक्तीचा भुकेला लावी भक्ताला हालला. देवा श्री विठ्ठल देवाचा भोगरबंच्या राजाचा वरदान माझ्या शिरावर, थाप मार लिंबाड्या ढोलावर. आता सुंबरान मांडल सुंबयारान मांडल, सुंबरान कुणाला पांढरीच्या देवाला. माझ्या हरीला हरी हार छोट्याला, तुझी रोगाला नारू माझ्या गावड्याला. या गावाला मोगरवरच्या राजाला वंदन मी करून जातो माझ्या मार्गाला. सोनार या दादाने, सोनार या दादाने, शनी मग गांडूचा, शनी मग गांडूचा. आलं बघा लटकत पड मग घसकत, खेळ दिला हाताला का खेळ दिला हाताला. माझ्या माईला माझ्या माईला खेळ मग घेऊन गा खेळ मग घेऊन. आली घर बघाय वाड्याला कान्या बिरुया देवाला बंधू बिरुया देवाला. लागली मारायला हाडी लागली मारायला आकायाच्या हाडीनं आकायाच्या हाडीनं. माझा बिरापा आला बघाया निघून आकायाच्या जवळ बोलायला याला गेला. जसं बरं का सोनार दादा आका मायवाच्या सांगण्याप्रमाणे सोनार दादानं आलगटकत पलगटकत बरं का सोन्याची त्यांनी रुपयाचा दांडू बरं का आका मायवाच्या हाताला दिला. आका मायवानं बरं का वाटचाल करीत निघून आली घरवाड्याला. आपल्या बंधू बिरापाला लागली होती हाताळी मारायच्या तरी जाग्याला.
बंधू बिरापाला हाकाळी लागली होती मारायला, त्यांनी चन्नी दांडूचा खेळ त्याला द्यायचा त्या टायमाला.
त्याच वेळी बरं का आकाच बोला ऐकून घेतलं दादानं बरं का निघून आला देव बिरापा बरं का आकाच्या जवळल्या बाजूला लागला होता बोलायला. का बोलवण्याचे कारण सांग मला. एवढ्या म्हणल्यानंतर आकानं बरं का हातातली बरं का सोन्याची चेन्याने रुपयाचा दांडू बाळाच्या हातामध्ये दिला. त्या वेळेला
अशी लागली होती द्यायच्या टायमाला.
दिलेला खेळ घेऊन बरं का लागला होता बरं का खेळ खेळायला माती धुळ्यामध्ये. एवढ्याच वेळेत काय प्रकार घडला रामा पुढल्या बाजूला.
कोणता प्रकार घडायचा टायमाला.
माती बघा धुळ्यात खेळ बघा खेळायला खेळ बघा खेळत खेळ बघा खेळत. खेळ बघा खेळून गेला बघा निघून खेळ बघा खेळून गेला बघा निघून.
कसुबंदी अंगणात माणिक मोती चौकात खेळ बघा खेळत गेला गली वठारात. खेळ त्याला खेळव गेला बघ निघून कुसवाच्या बाहेर बाहेरल्या बाजूला. मारली तशी बरं का बाळ निघून आला आकाच्या जवळल्या बाजूला पळधाव करीत लागला होता. कला बोला आका हाक मारण्याचे कारण पाहिजे मला सांगायच्या वेळेला.
असं लागला होता बोलायला त्या बाजूला.
जसं बरं का सोन्याची चणी रुपयाचा दांडू बरं का आकानं बरं का बाळाच्या हाताला दिला, बाळाने घेतलेला बरं का खेळ लागला होता काचूबंदी अंगणामध्ये खेळायला. खेळत्याला बाळ गली वटरात माती धुळ्यात लागला खेळ खेळायला. खेळ खेळत खेळत निघून गेला. त्याचा खेळ बरं का कुसवाच्या बाहेरल्या बाजूला.
कुसवाच्या बाहेरच्या बाजूला जाऊन त्या टायमाला
जसा बरं का पडलेली छेनी बरं का कुसवाच्या बाहेर नेत्रानं पाहिला, परंतु गोठणाच्या माळाला 360 पोरांचा, कोण म्हणतंय 350 पोरांचा खेळ नेत्रानं देवानं पाहिला त्या वेळेला.
असं लागला होता बोलायला.
जसे खेळ खेळ त्याला नेत्रानं पाहिला बरं का हित नाही खेळायचा केला देवानं विचार मना देवाचा त्यातरी जाग्याला खेळ गेलच पाहिजे बरं का त्या गोठणाच्या माळाला.
खेळ लागला, खेळा लागला, खेळ लागला खेळायला.
खेळ लागला खेळायला का खेळ लागला खेळायला. खेळत या खेळत गेला कुठं निघून गाई चरत्या रानाला गोठणाच्या माळाला 360 बाळाच्या जवळ या बाजूला. खेळ त्याला खेळ यावं खेळ त्याला खेळ या 360 बाळाने नेत्रानं पाहिला. विचार लागली करायला व विचार लागली करायला. सोन्याची चेंडीवर रुपयाचा दांडूवर सोन्याच्या किरणानं व झळकायला लागली. धनगराच्या बिराचा धनगराच्या बिराचा डावामध्ये घेऊन व डावामध्ये घेऊन डावयाचा हरवून डावयाचा हरवून काढून व काढून या घेऊया. बाळ बर का खेळत खेळत निघून गेला बर का गोटनाच्या माळाला. विचार लागली बर का बाळ करायला त्यातरी जाग्याला सोन्याची चन्नी रुपयाचा दांडू लागला होता उन्हाच्या किरणाने झळकाय त्यातरी जाग्याला.
त्या सगळ्या टाइम आला.
जसं बर का त्या बाळाने विचार केला म्हणाला या धनगराच्या बिराचा बर का सोन्याची चन्नी रुपयाचा दांडू बर का आपण बारका ह्याला खेळामध्ये बर का हरवायचे त्या टायमाला.
असं लागली होती 350 मुलं बोलायला त्या टाइम आला.
विचार केला मना ध्यानाला देव लागला होता बोलायला, बाबा रे मी येतो डावामध्ये भरतो. बाळे लागली होती बोलायला, आमचीच अगोदर बर का खेळ आम्ही खेळणार त्या वेळेला सरतर द्यायला पाहिजेस तू त्या टायमाला.
असं लागला होता बंधू बिरापा त्या पोरांनी बोलायला.
बोलायला या लागला सांगायला लागला बोलायला या लागला सांगायला लागला.
याला
या म्हणल्याव म्हणल्या प्रमाणव देव माझा या मीरा पाव सांगायला लागला. एक या बाळाव डाव लागला झेलायाव, एक या बाळाव डाव लागला झेलायाव. या बाळाव डाव त्यानं झेललाव, या बाळाव डाव त्यानं झेललाव. या कोणाचाव सुरवलीच्या बाळाचाव मायवाच्या या बांबूचाव तान्या गिरू देवाचाव. लागला खेळायला डाव लागला खेळायला, चन्नी लागला खेळायला, चन्नी लागला कुलवायला. विचार केला मना देणारा बाळे लागली होती बोलायला, बिरापा घेतो डावा तुला, परंतु आम्ही आधी खेळ खेळणार त्यावेळेला.
असं लागली होती बिरापाला मुलं बोलायला.
जसं बरं का बाळांचं बरं का बोला ऐकून घेतलं, बिरापानं मान्य केला आणि लागला होता बरं का तंगायला, परंतु 360 बाळांचं बरं का चन्नी त्यानं बरं का झिल्ली त्यातरी वेळेला.
त्या वक्ताला
जसं बरं का 360 बाळांचा डाव संपला बरं का, आता डावाला काशीलिंग देवाचा त्यातरी जाग्याला चन्नी लागला होता कुलवायला, परंतु कुणव त्यांनी चन्नी एक एक मैल टप्प्याला जाऊन लागली होती पडाय त्या वेळेला.
त्या लागला होता बोलायला.
असा सवळचा दिवस बरं का दोपारला गेला, दोपारचा दिवस बरं का तिन्ही सांज वेळेला गेला, परंतु मुलांना लागली होती भूक त्या तरी टायमाला.
त्या वक्ताला
जसा विचार केला मना देणारा बाळाने त्या तरी जाग्याला तिन्ही सांज वेळेला बरं का बाळ बरं का सरतन सोडून निम्म्यातूनच लागली होती बरं का पळ काढाय त्या तरी जाग्याला.
निम्यातनं पळ काढून त्या टायमाला लागली काढायला.
अन बळगा लागली काढायला, आणि बळगा लागली काढायला. बाळगानी गुण गेल्यात, ताणगानी गुण गेल्यात. मावगाच्याची कळेना, देवगा कुणाला कळेना. डावगाच्या साया सरेना, आणि डावगाच्या साया सरेना. दुसऱ्या बघाया दुसाला, दुसऱ्या बघाया दुसाला. नित्या बघाया नेमाला, नित्या बघाया नेमाला. बाळया आलिया निघून गोटगानाच्या या माळाला. चंडिया बघाया दांडूचा डावया मध्ये सोडेला. चेंडूया आणि या फळीचा डावया त्यांनी या मांडेला. देवाया माझ्या या बिरपाने, तान्या माझ्या या बिरपाने. अक्काया माझ्या या माईला आणि मुलागा याला या लागेला.